नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षा दोन हजार पंचवीस जी तुमची चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च दरम्यान होणार आहे. या परीक्षेमध्ये एकूण किती जागा आहेत? जाहिरातीमध्ये तुमच्या एकशे दोन एकशे दोन पदाकरिता आता आलेले एकूण अर्ज किती आहेत, ऍप्लिकेशन किती आहेत, किती महिलांनी फॉर्म भरलेले आहेत याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये आता शेवटचे दिवस राहिलेले आहेत, एक महिन्याचा कालावधी, त्याकरिता fast track revision batch Anganwadi supervisor करिता आयसीडीएस संगणक पोषण अभियान सहित सर्व विषय यामध्ये शिकवले जाणार आहेत. बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहे. फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला वन मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे eight zero four one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि शेवटच्या दिवसामध्ये टाइम मॅनेजमेंट करिता जास्तीत जास्त तुमचा सराव होणे गरजेचं आहे. याकरिता अकॅडमीने आपल्या सर्वांकरिता अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी सुपरवायझर करिता एकशे दोन पदाकरिता फक्त दोनशे रुपयामध्ये ऑनलाईन टेस्ट सिरीज अवेलेबल केलेली आहे. आपण ऍप मधनं पण जॉईन होऊ शकता, परचेस करता येणार आहे किंवा या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट पण करता येणार आहे. कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला जॉईन करून दिलं जाणार आहे. यामध्ये टोटल पंधरा टेस्ट असणार आहे, ज्या की तुम्हाला टीसीएस किंवा आयबीपीएस पॅटर्न नुसार या टेस्ट सॉल्व्ह करता येणार आहेत. त्यानंतर बघणार आहोत आपण जे अपडेट आलेली आहे, एकूण ऍप्लिकेशन किती आलेले आहेत ते बघूया. आपलं कॉम्पिटिशन किती असणार आहे, एकशे दोन पदाकरिता, जे महिला व बाल विकास आयुक्तालय किंवा आपण ज्याला एकात्मिक बाल विकास आयुक्तालय जे आहेत पगारे सर यांनी ही माहिती दिलेली आहे. बघू शकता आपण, एकात्मिक बाल विकास योजनेत एकशे दोन पदासाठी अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अडुसष्ट अर्ज आलेले आहेत. डिटेलमध्ये बघा काय सांगितले त्यांनी. मुख्य सेविकेच्या जागासाठी प्रवेशपत्र उपलब्ध पण करून दिलेले आहे आठ तारखेला. नऊ तारखेची जाहिरात न्यूज आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना विभागातील मुख्य सेविकेच्या एकशे दोन पदाकरिता पदासाठी होणारी परीक्षा ही पारदर्शक व सीसीटीव्हीच्या नियंत्रणाखाली निगराणाखाली पार पडणार आहे. त्यामुळे मुख्य सेविका नागरिक प्रकल्प सरळ सेवा कोट्यातील पदभरतीसाठी अर्ज केलेल्या पात्र उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला अफवावरती विश्वास ठेवणे, फसवणुकीला फसवणुकीकरिता बळी पडू नये असे आवाहन एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त कमिशनर जे आहे कैलास पखारे पखारे सर यांनी ही माहिती दिली. एकात्मिक बाल विकास सेवा योजना विभागाने सरकारी धोरणानुसार एकशे अठ्ठावीस रिक्त पदांच्या ऐंशी टक्क्याप्रमाणे एकशे दोन पद भरण्याकरिता जाहिरात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर मध्ये टीसीएस कंपनी मार्फत पात्र उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात आलेले होते. यासाठी तब्बल अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अडुसष्ट अर्ज प्राप्त झालेले आहेत. या विभागाद्वारे शनिवार म्हणजे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून हॉल तिकीट पण या लिंकवरती उप आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यानंतर मुख्य सेविका भरतीसाठी परीक्षार्थीच्या सोयीनुसार त्यांच्या जिल्ह्यामध्ये किंवा नजीकच्या जिल्ह्यामध्ये केंद्र ठेवण्यात आलेलं आहे, जेणेकरून त्यांची गैरसोय होणार नाही. महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक परीक्षा केंद्रावरती टीसीएस केंद्र समवेक्ष समावेक्षक व पर्यवेक्षकाची पण नेमणूक केलेली आहे. असून आयुक्तालयामार्फत परीक्षा केंद्र निरीक्षकाची नेमणूक करण्यात आलेली आहे. परीक्षा केंद्रावरील गैरप्रकाराला आळा घालण्यासाठी एकूण शहात्तर केंद्रावर सिग्नल जॅमरची व्यवस्थापन करण्यात आलेली आहे. तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली सर्व परीक्षा पार पाडल्या जाणार आहेत. त्यामुळे कोणीही चिंता करण्याची आवश्यकता असणार आहे. आपली परीक्षा सुरळीत पार पडणार आहे. त्यामुळे आपण फक्त चांगल्या प्रकारे पेपर सॉल्व्ह करायचा आहे. बघा पुढे काय दिलेलं आहे त्यांनी वेळापत्रक, तुमची जी परीक्षा आहे शहात्तर केंद्रावर घेतली जाणार आहे चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च या कालावधीमध्ये टीसीएस कंपनी मार्फत वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असणार आहे. परीक्षेचे वेळापत्रक आणि उमेदवारांसाठी आवश्यक सूचना आयुक्तालयाच्या W W dot I C D S dot government dot in या वेबसाईट या संकेतस्थळावरती जाहीर करण्यात आलेलं आहे. पुढे त्यांनी काय दिलेलं आहे, परीक्षा केंद्रावर प्रवेश देताना प्रत्येक उमेदवारांचे परीक्षेच्या कारणास्तव पूर्ण स्कॅनिंग केलं जाणार आहे, करण्यात येणार, त्यानंतर प्रवेश देण्यात येणार आहे. प्रत्येक उमेदवाराची बायोमेट्रिक तपासणी, डोळे स्कॅनिंग, फेस रीडिंग करण्यात येणार आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व परीक्षा केंद्रावरती बंदोबस्त करण्यात आलेला आहे. कैलास पगार पगारे सर, आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा विभाग, ओके, यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यानंतर ही झाली संपूर्ण तुम्हाला एकूण किती ऍप्लिकेशन आलेले आहे, कधी परीक्षा तुमची होणार आहे किंवा जे संकेतस्थळ आहे त्याविषयी माहिती दिलेली आहे. त्यानंतर अकॅडमीमध्ये ज्या परीक्षा तुमच्या होऊ घातलेल्या आहेत, सो आजपासून महिला बाल विकास करिता परीक्षा सुरू झालेली आहे दहा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी पर्यंत. त्यानंतर तुमची चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च दरम्यान आयसीडीएस मुख्य सेवी अंगणवाडी मुख्य सेविकेची परीक्षा होणार आहे. त्यानंतर समाज कल्याणची पण चार मार्च ते एकोणीस मार्च दरम्यान परीक्षा होणार आहे. याकरिता तुम्हाला जो कालावधी बाकी आहे त्या कालावधीमध्ये तुमची लवकर जास्त रिव्हिजन होण्याकरिता, क्विक रिव्हिजन करिता fast track revision batch start झालेली आहे. अंगणवाडी सुपरवायझर, आयसीडीएस संगणक पोषण अभियान सहित सर्व विषयामध्ये इन्क्लूड असणार आहे. स्पेशल ऑफर आहे, यामध्ये तुम्हाला पाचशे पंचावन्न रुपयामध्ये एक्झाम होईपर्यंत समाज कल्याण फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच असेल किंवा अंगणवाडी सुपरवायझर रिव्हिजन बॅच असेल, सर्व विषयासहित असणार आहे. अगदी कमी शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. आता समाज कल्याणच्या अजून एक ते दीड महिना बाकी आहे. याकरिता आपल्याला जो अकॅडमीचा नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे, जे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. सर्वांना डबल अकॅडमी तर्फे एक परीक्षेकरिता हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओके, आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये भेटणार आहोत.